शिवभीम महोत्सव 2024 राज्यस्तरीय गुणगौरव पुरस्कार सोहळा समाजवादी प्रबोधिनी येथे मोठ्या उत्साहात संपन्न. इचलकरंजी येथील महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या भारत देशाला संविधान लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जनतेसाठी केलेले कार्य अभिमानास्पद आहे. तर शिवाय कोणतेही जातीभेद न मानता कित्येक वर्षे झाली आहेत. आजतागायत त्यांची पवित्र विचारधारेवर समता, न्याय, बंधुता यावर सर्व समाजातील बंधुभावाने राहत आहेत. यासाठीच जनसामान्यांचा प्रहार न्यूजतर्फे या महान व्यक्तींच्या नावाने देशात प्रथमच शिवभीम महोत्सव 2024 या राज्यस्तरीय गुणगौरव पुरस्कारास सुरुवात करण्यात आली आहे. त्यामध्ये विविध क्षेत्रातील सामाजिक, आर्थिक, क्रीडा, शैक्षणिक, पत्रकारिता, वैद्यकीय, आदर्श मातापिता, सर्व मित्र अशा अनेक क्षेत्रामध्ये जनहितासाठी उज्ज्वला अशी भरीव कामगिरी बजावणारे उमेदवारांना समाजवादी प्रबोधिनी हॉल, इचलकरंजी येथे प्रमुख मान्यवर सामाजिक कार्यकर्ते आणि सिने अभिनेते दगडू माने आणि पोलीस मित्र संघटनेचे राज्य सचिव सौ रजनीताई शिंदे अशा अनेक मान्यवरांच्या शुभ हस्ते पात्र उमेदवारांना सन्मानित करण्यात आले. प्रत्येक प्रमुख मान्यवरांनी पात्र पुरस्कारकर्त्यांचे जबाबदारी वाढली आहे असे संबोधले. अनेक पुरस्कारकर्ते यांनी सुद्धा मनोगत व्यक्त केले. आपल्या आई-वडिलांचे महत्त्व, वरिष्ठांचे महत्त्व, अनेक साहित्यिक विविध विषय घेतले आहेत. तसेच समाजात कार्यरत असताना आज स्त्रीवर होणारा मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे, यावर सुद्धा मनोगतामध्ये व्यक्त व्यवस्थितरित्या कुठेतरी स्त्रीवर होणारा अन्याय थांबला पाहिजे असे संबोधले. जागतिक विक्रमवीर जगामध्ये सर्वात छोटी 3 वर्षाची बालिका कुमारी अन्वी घाटगे कळसुबाई शिखर अगदी कमी वेळेत सर केले. तसेच शिवाजी महाराजांचे गडकिल्ले परिभ्रमण सुद्धा केले. यामुळे कुमारी अन्वीचे सर्वांनी तोंड भरून कौतुक केले. तसेच तिचे महाराष्ट्र शासनाने सुद्धा कौतुक केले आहे. जनसामान्यांचे प्रहार न्यूज सर्व पत्रकार बंधू यांचे पुरस्कार विजेते आभार मानले. शेवटी राष्ट्रगीत होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. प्रहार न्यूजचे संपादक विकास गायकवाड यांनी कार्यक्रम राबवल्याबद्दल सर्व उपस्थित पुरस्कार विजेते आणि मान्यवरांनी आभार व शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रम समाजवादी प्रबोधिनी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.
माळावरी आम्ही कोल्हाटी कोल्हाटी गावाबाहेर आमची राहुरी. गाव पंचायत होती तेव्हा 60 रुपया हुंडा घेत होती, त्याच्यावरती मी आता कविता लिहिलोय. गाव पंचायत होती तेव्हा 60 रुपयाची प्रथा होती, ग्रामपंचायत होती तेव्हा 60 रुपयाची प्रथा होती.
आणि टाळ्यांचा कडकडाट चालू असू दे. झाले आता शेवटचे असणार आहे. यानंतर माननीय सीताराम आहे यांच्या वतीनं धनपाल जावळे हे हा पुरस्कार स्वीकारतील. वतीनं सर्व मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार वितरण सोहळा सुरू आहे. तर धन्यवाद. माननीय कोठावळे सर बीड यांना आपण वितरित करत आहोत. सर्वांनी टाळ्यांचा कडकडाट.
अमृताहुनी गोड पाजिलास पाना, तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई, गल्ल गल्ली पायीच फिरे अन.
बेस्ट मदर हा अवॉर्ड तुम्ही दिलात, आदर्श माता दिलात, त्याबद्दल आम्ही सगळेजण, आमचं सगळं कुटुंब खूप ऋणी आहोत. मी माझी ओळख करून देते. तातियाना बबन माने, माझं गाव येरवाड आहे आणि बोलायला पहिल्यांदा, कारण एक वक्ता म्हणून काम केलं, अँकरिंग म्हणून काम केलं आणि प्रमुख पाहुणे म्हणून काम केलं, पण पहिल्यांदा इथं बसून इथं येणं हे अनुभवणं आज माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट होतं. खूप वेगळा अनुभव मिळाला. पुण्याई होती म्हणून, पुण्याई होती म्हणून जन्म तिच्या उदरातून घेतला आणि जग पाहिलं नव्हतं तरी 9 महिने श्वास स्वर्गातून घेतला, 9 महिने श्वास स्वर्गातून घेतला. ती म्हणजे आई. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. जी ईश्वराच्याही आधी येते ती म्हणजे आई. प्रत्येक ठिकाणी ईश्वर पोहोचू शकत नाही म्हणून त्यांना प्रत्येक आणि प्रत्येक घरामध्ये पाठवली ती म्हणजे आई. स्त्री म्हणजे नीती, स्त्री म्हणजेच शक्ती, स्त्री म्हणजेच सहनशील आणि स्त्री म्हणजेच दुर्गा आणि स्त्री म्हणजेच विजय, स्त्री म्हणजेच संघर्ष, ती म्हणजे आई. सगळी रूपं जिच्या सामावतात ती म्हणजे आई.
कमरेवर हात नसणारी तू कार्यमग्न विटाळी, आणि कमरेवर हात नसणारी तू कार्यमग्न विटाळी, आणि या सगळ्या लेकरांसाठीच धाडले देवालाच तू उत्तरदायी, देवालाच तू उत्तरदायी. ती म्हणजे आई. एक सुवचन आहे, अति परिचयात अवज्ञा. याचा अर्थ असा होतो की एक दिवस एक सांगू, तिला काय कळतंय म्हणून तिनं माझ्या आजीनं आज एका घरामध्ये घडवला वकील, एका घरामध्ये घडवला शिक्षक, एका घरामध्ये घडवला डॉक्टर आणि एका घरामध्ये घडवला एक आदर्श व्यक्तिमत्व आणि एका घरामध्ये घडवला शेतकरी. शेतकरी म्हटलं आपले डोके थोडे इकडे होतात, because the world greatest department is the farm. No any holiday, no any holiday, no any increment and no any retirement. फार्मरला कोणती सॅलरी नाही, कोणता हॉलिडे नाही.
जी आई आपल्या मुलीची नोंद घेते, तिच्या कामाची पोच असताना जीवनाची डायरी लिहिते. मग आम्ही आमच्या जीवनातली डायरी लिहित असताना माझ्या आई बापाने घेतलेले कष्ट असतील, माझ्या मिसेसनं बायकोने घेतलेले कष्ट असतील, माझे आजोबा असतील, आजी असतील, त्यांनी कष्ट घेतले असतील, त्यांची डायरी आपण कधी लिहायची हे सगळं विसरून निघालोय. त्यामुळे सर्व इथे उपस्थित मान्यवर असतील, सगळे उपस्थित बंधू भगिनी, सर्वांना विनंती करतो की आपल्या जीवनात आपण जी वाटचाल करतो त्या वाटचालीला शोभेल अशी ज्या काही सर्विक आपल्या बापान असेल, आईनं असेल, आजोबांना असेल, भावानं असेल, बायकोनं असेल, जे काय करतायत त्यांच्या कर्तृत्वाचा या ठिकाणी ठळकपणानं तिची नोंद आपल्या परिवारात आपण घेतली पाहिजे. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुरस्कारामध्ये आमच्या आत्ते हेरवाड त्यांचं गाव आहे, आम्ही सुद्धा शिरोळचा माने परिवार, माहेर परिवार म्हणून परवाच आम्ही त्यांचा 91वा वाढदिवस केला, 91वा वाढदिवस. आणि आज वाढदिवसाच्या निमित्तानं वाढदिवस अजून 15 दिवस झाले नाही, तोपर्यंत आमच्या आत्तीचा आता या ठिकाणी आदर्श माता म्हणून पुरस्कार या ठिकाणी विकासजी आणि आपल्या सर्व टीमनं आपण या ठिकाणी सन्मान करताय. मला तुम्हाला सॅल्यूट द्यायचे पुढे, पण एवढंच सांगतो मित्रांनो, फारसं काय बोलणार नाही. या ठिकाणी चाचर बारामतीचे ST डेपोचे ते आताच येऊन गेले, ते बोलता बोलता सगळे सांगत होते की जो वंचित आहे, निराधार आहे, उपेक्षित आहे, अशा घटकाबरोबर ते काम करतायत, परंतु खऱ्या अर्थानं महिलांना सबलीकरण द्यायचं, महिलांचा हक्क आणि अधिकार त्यांना मिळवून द्यायची ही भूमिका घेऊन त्या ठिकाणी चाचर साहेब निघाले. शाहू महाराजांच्या तालमीत शाहू महाराजांच्या विचारांना पुढे जाणारे माणसं आहेत. राजेंद्र प्रधान सर असतील, आपले सुनील शिंदे असतील, विकासजी असतील, आमच्या भगिनी रजनीताई असतील, या सर्वांच्या साक्षीने सांगतो की आपण जे मी सुद्धा एक पत्रकार आहे, एक सामाजिक कार्यकर्ता आहे, एक सिने अभिनेता, नाट्य अभिनेता म्हणून कलाकार आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने आपला सन्मान होईल या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आमच्या भगिनी ते गावडे साहेब, गावडे वहिनी या ठिकाणी उभ्या आहेत, दादा आहेत, या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि जाता जाता एक विनंती करतो, विकासजी, जर कार्यक्रमाचं नियोजन घाई गडबडी झाले मी मान्य करतो, कारण तुमच्यापेक्षा काही लोकांना 31 डिसेंबरचे वेध लागले, त्यामुळे नव्या वर्षाचं स्वागत करण्यासाठी.
पुन्हा एकदा आपल्या सर्वांना 2025 या नूतन वर्षाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.